देशभक्ती कशी असावी? केवळ बोलण्यापुरती न राहावी, केवळ बोलण्यापुरती न राहावी, तर प्रत्यक्ष कृतीत ती उतरावी. देशभक्ती ही अशी असावी, देशभक्ती ही अशी असावी. जातीपातीचे बंधने तोडून हो, जाती पातीचे बंधन तोडून हो, देशभक्ती प्रत्येकाने मनात जपावी, देशभक्ती प्रत्येकाने मनात जपावी. सर्व भेद विसरून माणुसकी प्रकटावी, सर्व भेद विसरून माणुसकी प्रकटावी. देशभक्ती अशी असावी, देशभक्ती ही अशी असावी. शहीदांचे स्मरण करणारे अन शेतकरी बापाची जाण असावी, शहीदांचे स्मरण करणारी अन शेतकरी बापाची जाण असावी. पाहून ही संस्कृती, पाहून ही संस्कृती परकीयांची लाजावी, परकीयांची लाजावी. देशभक्ती ही अशी असावी, देशभक्ती ही अशी असावी. आपसापसात मतभेद नसावी, आपसापसात मतभेद नसावी. स्वातंत्र्याचा अर्थ कधी न विसरावी, स्वातंत्र्याचा अर्थ कधी न विसरावी. बाह्य शत्रूचे आक्रमण होता, बाह्य शत्रूचे आक्रमण होता एकजूट व्हावी, एकजूट व्हावी. देशभक्ती ही अशी असावी, देशभक्ती ही अशी असावी. भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा आता सत्यात उतरवावी, आता सत्यात उतरवावी. स्वर्गमय इथली भूमी बनावी, स्वर्गमय इथली भूमी बनावी. देशभक्ती ही अशी असावी, देशभक्ती ही अशी असावी. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.